तर नमस्कार गणेश भाऊ, कशा पद्धतीनं आपण अ, नियोजन केलात आणि काय या वाणाबद्दल तुम्हाला वाटतंय आमच्या अ, श- अ, शेतकऱ्यांना थोडक्यात आपण अ, मार्गदर्शन.
नमस्कार सर. अ, मला मी अ, सर्वप्रथम सर अ, तुमच्या निजूट कंपनीचे आभारी मानतो की ह्या ह्या वाहनाबद्दल अ, वेचणीसाठी तर खूप सोपा आहे. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे सर की मला पहिला ते दुसरा वेचा हा जवळपास एकतीस क्विंटल निघाला आणि अ, दुसरा वेचा हा जवळपास तेरा क्विंटल, म्हणजे असं एकतीस आणि तेरा चव्वेचाळीस झाला. आणि जवळपास साहेब पुन्हा पाच सहा क्विंटल मला इथं होतातच, कारण माझी मेर असल्यामुळे तीन एकर क्षेत्र आहे. तर जवळपास साहेब मला सोळाचा अवरेज मिळाला आहे एकरी तीन एकरमध्ये.
एकदम बरोबर.
तर साहेब हे प्रत्येक शेतकऱ्याने लावायला पाहिजे, कारण हे असं अवरेज आहे साहेब की जवळपास मी हे दोन वर्षा अगोदर ला वाण लावलेलं आहे, चौदा क्विंटल एकसष्ट किलो एकरी घेतलेला आहे, दोन वर्षा अगोदरची गोष्ट आहे. तर साहेब हे नवनीत वाणाबद्दल तर बोलायची हेच नाही आहे. या- याचं जर बरोबर नियोजन जर केलं आपण प पद्धतशीर तर प्रत्येक शेतकऱ्याला वीसच्या आसपास उत्पन्न होत शकतात सर.
काय विशेषता वाटली नवीन या नवनीत या वाणाबद्दल?
अं, विशेषतः अशी आहे सर, वेचण्यासाठी खूप सुलभ आणि खूप सोपा आहे. आणि दुसरी गोष्ट परिपक्वता लवकर होतात.
हम्म.
येणाऱ्या अ, गुलाबी बोंडअळीच्या अगोदर आपला माल आपल्या घरी येतात, म्हणजे बोंडअळीपासून आपला बचाव होते प्रत्येक शेतकऱ्याचा.
हम्म.
त्यासाठी तर काही पाहायचं कामच नाही सर. आणि ह्या तर प्रत्येक शेतकऱ्यासाठी तर हे व्हेरायटी खूप छान आहे.
आणि रोगप्रतिकारक बद्दल काय वाटतं तुम्हाला?
येणारा रोग हा सर ह्या नवनीत ह्या वाणावर क- लवकर अटॅक नाही होत सर. जरी फवारणी जरी थोडंसं लेट जरी झालं तरी तेवढं काही प्रादुर्भाव होणार याची श- याला हे चान्स नाही.